नमस्कार मित्रांनो, हल्लीचा काळ हा ए आयचा आहे, artificialintelligence. यामुळे अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण होतात की भविष्यामध्ये यूट्यूब किंवा वेबसाईट जे आपले ब्लॉग असतात, विविध लोक हे आर्टिकल ब्लॉग लिहितात, याला काही भवितव्य राहील की नाही. तर एकंदर सर्व गोष्टींचा विचार करता या मतावर मी सहमत आहे की वेबसाईटलाही भविष्य आहे आणि यूट्यूबलाही भविष्य आहे. artificialintelligence प्रत्येक क्षेत्रामध्ये जरी कितीही आलं तरी या दोन गोष्टी वेबसाईट आणि ए आय यांच्या स्पर्धेमध्ये वेबसाईट या निश्चितपणे याला भवितव्य आहे. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये कितीही केलं तरी व्यक्ती स्वतः नसतो, ते कृत्रिमरित्या असतं आणि एका व्यक्तीने लिहिले लिहिलेलं वेबसाईट आर्टिकल हे निश्चितच वाचनीय राहील. ऑनलाईन बुक्स विविध माध्यमं जरी आली तरी वेबसाईट आणि यूट्यूब हे निश्चितच त्या स्पर्धेच्या काळामध्ये टिकून राहणार आहे आणि त्याला निश्चितच भवितव्य हे राहणार आहे. ए आयच्या नंतरही अजून काही जरी गोष्टी आल्या तरी या वेबसाईट आणि यूट्यूब या गोष्टी या टिकून राहणार आहेत. नुकताच एक सतीश कुशवाहाचा एक व्हिडिओ आला होता, याच्यामध्येही त्यांनी सांगितलेलं आहे, कारण ते सक्सेस अशा प्रकारचे राहिलेले यूट्यूबर आणि वेबसाईट आहे, ते त्यांची वेबसाईट अतिशय सक्सेस आहे. त्यांच्या पण म्हणण्यानुसार वेबसाईट आणि हे यूट्यूब हे टिकून राहणार आहेत. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं होतं. वेबसाईट आणि यूट्यूब हे सतत राहणारे, सुरू राहणारे आहेत सोशल मीडिया. धन्यवाद.